Audio Jungle.
साधे फोटो काढायचे.
आळेफाटा येथील शाळेच्या दारासमोरच कचऱ्याचे ढिगारे, विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात.
काय केलं काय नाही.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानासंदर्भात सर्व शाळा महाविद्यालयांमध्ये जनजागृती होत असताना शाळेच्या दारासमोरच कचऱ्याचे ढिगारे असताना शाळा कशी स्वच्छ सुंदर राहू शकते असा प्रश्न शिक्षकांनी उपस्थित केला आहे.
दोन्ही केलं काय नाही, दोन्ही शाळांचे नाव टाकलं. नाही, मुळात आहे ना, या लोकांनी फुलधारांनी थोडंसं
या कचऱ्यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. जनावरे देखील या प्लास्टिकमधील शिळे अन्नाचे सेवन करत आहेत. त्यांच्या आरोग्यास देखील धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आळेफाटा चौकातील कचऱ्याबद्दल देखील गंभीर समस्या अद्याप सुटलेली नाही. कचरा समस्या कधी सुटणार हा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. या सर्व कचऱ्याच्या समस्येबद्दल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आळेफाटा, शिवछत्रपती माध्यमिक विद्यालय आळेफाटा या मुख्याध्यापकांनी व ग्रामस्थांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. जाणून घेऊया टी व्ही वन जनसेवेच्या माध्यमातून.
राजगडगी शाळेपाशी आहे ना, ही दुर्गंधी पडलेली आहे, याची दक्षता घ्यावी ग्रामपंचायतनी. इथं हजारांनी विद्यार्थ्यांची शाळेतील मुलं आहेत, दुर्गंधीचा प्रभाव होतो आहे, तर त्याची दक्षता घेऊन ती कुठेतरी व्यवस्था लावावी.
ही मुलांनी आयन, मुख्याध्यापक, शिवछत्रपती माध्यमिक विद्यालय आळेफाटा. तर या ठिकाणी मी माझ्या सभोवताली संपूर्ण कचरा आहे आणि मी मधोमध उभा आहे. आणि विशेष म्हणजे शाळेच्या समोर, गेटच्या समोर या ठिकाणी हे सगळं आपल्याला साम्राज्य कच कचऱ्याचं दिसतंय पहा.
गेटवर.
आणि बऱ्याच वेळेला म्हणजे ज्या ज्या वेळेला ग्रामसभा असते त्या त्या वेळेला मी आणि माझे सहकारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक चव्हाण सर आम्ही आवर्जून हा कचऱ्याच्या संदर्भातला विषय त्या ठिकाणी घेतो आणि त्या ठिकाणी आम्हाला आश्वासनही भेटतं किंवा ते लवकरात लवकर उठवलं जाईल किंवा त्यावर योग्य ती कार्यवाही केली जाईल, परंतु असं काहीच होत नाही. त्यामुळं काय होतंय की हे जर साम्राज्य आता आपण पाहतोय की थोडं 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 करून वा कचऱ्याचं साम्राज्य वाढत चाललेलं आहे आणि याचा विपरीत परिणाम आरोग्यावरती, मुलांच्या आरोग्यावरती होतोय. बरं, याच्यासाठी काय प्र योजना करावी आम्हालाच कळत नाही. बरं, हे सगळं आपल्याला वरून वरिष्ठ पातळीवरूनच या सगळ्या क्रिया होणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला नाईट राऊंड म्हणजे आपल्या सभोवतालच्या लोकांचा किंवा आळेफाट्याच्या लोकांचा इकडं नाईट राऊंड असतो, कशाला तर कचरा टाकण्यासाठी. म्हणजे शोकांतिक आहे अक्षरशः, माझ्याकडे शब्द नाही त्या लोकांसाठी की अरे या ठिकाणी आपली मुलं आहेत, लहान मुलं आहेत, त्यांच्या आरोग्याचा आपण विचार केला पाहिजे. परंतु तो विचार न करता अक्षरशः मुलं जे टाकणारे आहेत अगदी बेधडकपणे कचरा, घरचा कचरा आणतात आणि ती पिशवी टाकून देतात. तुम्ही जर सभोवताली पाहत असाल तर अक्षरशः इथं उभं राहत राहत नाही मला आता, म्हणजे एवढा वास येतोय. आणि आता पावसाळा चालू होते, पावसाचं पाणी जर त्याच्यावरती पडलं तर अक्षरशः दुर्गंधी होणार आहे आणि दुर त्या दुर्गंधीमध्ये आम्हाला या ठिकाणी ज्ञानदानाचं काम करायचं आहे. म्हणजे अक्षरशः ज्ञानदानाचं काम करत असताना सुद्धा जर प्रसन्न वातावरण असेल तर ज्ञानदानाचं काम अतिशय सुंदर पद्धतीने होईल, परंतु या सगळ्या बाबीसुद्धा त्यासाठी घातक आहेत. त्या निमित्ताने मी खरोखर प्रशासनाला, सभोवतालच्या लोकांना या ठिकाणी मी विनंती करू इच्छितो की आपण या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी आपण तो विचार करावा आणि या ठिकाणी कचरा टाकू नये.
मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आळेफाटा, रघुनाथ चव्हाण सर. तर या ठिकाणी जे शिवछत्रपती नगर विकास संस्था विद्यालय आणि आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे, साधारण हजार एक विद्यार्थी दोन्ही शाळांचे आहेत. या परिसरामध्ये राहणारे जे नागरिक सुज्ञ आहेत, तरीसुद्धा अनेक वेळा आम्ही त्यांना सूचना देऊन, अनेक वेळा विद्या विद्यार्थ्यांतर्फे त्यांना माहिती देऊन तरी ते लोक या ठिकाणी कचरा टाकत आहेत आणि त्यामुळं परिसरामध्ये फार दुर्गंधी सुटलेली आहे. अनेक समस्या आहेत, परंतु ही समस्या सोडवण्यासाठी मी आणि मुलांनी सर यांनी अनेक वेळा प्रयत्न केले, परंतु त्याला आम्हाला काही यश आलेलं नाही. तरी कोणत्या ना कोणत्या कार्यातून ही समस्या सोडवली जावी अशी माझी विनंती आहे.
आळेफाटा मोरदरा एक आळेफाटा कचरा कुंडी हे स्थानिक लेवलवरती एक म्हणजे लोकांना प्रवाशांना हाल होतात. हाल म्हणजे पूर्णतः तिथं पेटवलं जातं कचरा. हे ग्रामपंचायत पेटवती, सदस्य हे यांना दिसत नाही, डोळे झाकपणा करतात. वडगाव आनंदचे जे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच जे असतील ते पूर्णपणे डोळे झाकपणा करतात. काय ते यांनी याच्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आळेफाटा चौक आपला सुसज्ज आणि एक सुंदर असा बनवला पाहिजे. याच्यावरती गावकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. एक आळेफाटाचं नाव कुठंतरी एक उंच पदावर गेलं पाहिजे. ही अशी जर घाण दिसत असेल लोकांना, येणाऱ्या जाणाऱ्यांना, प्रवाशांना, तर हा त्रासच आहे, प्रत्येकाला त्रास आहे. आणि इथून पुढं अशी घटना होऊ नये. आणि एक जाळपोळीच्या घटना घडतात आळेफाट्यावरती, चोरीमारीच्या घटना घडतात, चोरीमारीच्या घटना घडतात.
महाराष्ट्रात आळे.
याच्यावरती कुठंच काही कुठलंच पाऊल उचललं जात नाही या आळेफाट्यावरती. काय याच्यावरती सर्व म्हणजे सर्वांनी एक वडगाव आनंदमधल्या सर्व यांनी लक्ष केंद्रित करावं. आणि याच्यावरती ही कचरा कुंडी आणि कचरा जो पेटवला जातो हा एक आळेफाटा बस स्टँडमध्ये कचरा आहे. हा एक धूर होतो, प्रवाशांना त्रास होतो, एक त्याच्यापासून आजार वाढू शकतात. एक प्लास्टिक कुठल्याही गोष्टी ह्या जाळल्या जातात. याच्यावर हे आळेफाटा वडगाव ग्रामपंचायत असेल, आळा ग्रामपंचायतचा काही संबंध येत नाही मला वाटते, पण वडगाव ग्रामपंचायतने इथं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कचरा उचलला गेला पाहिजे, गाडी लावावा, ट्रॉली लावावा, हा कचऱ्याची विल्हेवाट योग्य पद्धतीने लावावा.
हे मत मागायला येतात, सगळं सर्व गोष्टी करतात, पण तुम्ही ह्या विल्हेवाट लावा, एक योग्य पद्धतीने लावा. आणि एक आपलं बसस्टँड हे आपलं आळेफाटा आहे, आपल्या आळेफाट्यावरचं बसस्टँड एक सुसज्ज आणि सुंदर असावं अशी माझी अपेक्षा आहे.
माझं नाव हरिश्चंद्र भिवाजी बंडलकर, राहणार आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तर माझी अशी एक ग्रामपंचायत वडगाव आनंद सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच यांना अशी विनंती आहे की आळेफाटा मध्यवर्ती जे बसस्थानक आहे त्या ठिकाणी जो कचरा टाकला जातो त्या कचऱ्याची विल्हेवाट ग्रामपंचायतनी लावण्याची जबाब जबाबदारी घ्यावी आणि तो कचरा ती तिथं न जाळता साईडला पुढे नेऊन त्याची सोय करावी आणि तो कचरा तिथं तिकडं नेऊन जाळावा. तसेच ग्रामपंचायत किंवा वडगाव आनंद किंवा आळे दोन्हीच्या हद्दीमध्ये जो कचरा असेल तो तिथं टाकला जातो, बरोबर. तो कचरा त्या कचऱ्यासाठी ग्रामपंचायत वडगाव आनंदनी तो ट्रॉली लावणे, कचरा ट्रॉली तिथली जी जे आहेत ते ट्रॉलीत लोकं टाकतील, तो तिथले टाकले त्या तिथं टाकला तर तिथं दुर्गंधी पसरणार नाही, रोगराई पसरणार नाही आणि सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहील. आणि एवढीच माझी विनंती.